लाडक्या बहिणींना हप्ता देताना महायुती सरकारच्या नाकी नऊ आले. बरं, मी असं का म्हणतीये, कारण पैशांची चणचण आहे आणि हप्ता देताना सरकारची दमछाक झाली आहे. महायुती सरकारनं आदिवासींचे पैसे पळवले आहेत. सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा तब्बल 746 कोटींचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आलेला आहे. निधी वळवण्याबाबत नियम नेमका काय सांगतो तेही आपण बघूयात. आदिवासी सामाजिक न्याय खात्यासाठी निधीची त्या समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात तरतूद असणं आवश्यक आहे. निधी त्याच संवर्गावर खर्च करण्याचं देखील बंधन असतं. निधी अन्य खात्यामध्ये वळवता येत नाही. आर्थिक चणचण वाढल्यानं लाडकींसाठी मात्र निधी वळवलाय. निधी वळवता येत नसतानाही नियमाला तिलांजली देण्यात आलेली आहे. तर कोणत्या खात्याचा किती निधी वळवलेला आहे? सामाजिक न्याय या विभागाचा 410 कोटी 30 रुपये निधी, आदिवासी विकासचा 335 कोटी 70 लाख रुपये निधी.